नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
आठवडे बाजाराची समस्या सर्वत्र भेडसावत असून फेरीवाल्यांमुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यातूनच गुन्हेगारीच्या घटनाही वाढत असल्याचे निदर्शनास आले आहे. कामोठ्यातही आठवडे बाजार विरोधात स्थानिक आणि व्यापारी एकत्र आले आहेत. व्यापाऱ्यांनी नुकतेच शटर डाऊन आंदोलन केले. त्यात शेकडो व्यापाऱ्यांनी सहभाग घेतला. शासन, महापालिका, ग्रामपंचायत, वीज वितरण व अन्य शासकीय संस्थांना मालमत्ता कर, आयकर, जीएसटी व्यापाऱ्यांनी भरायचा अन शासन आणि महापालिकेने बेकायदा आठवडे बाजार, फिरते व्यापारी, पदपथावरील दुकानदार यांना मोकाट सोडून त्यांना संरक्षण द्यायचं. महापालिका व शासनाच्या या भूमिकेविरोधात कामोठ्यामधील व्यापाऱ्यांनी मंगळवारी आक्रमक पवित्रा घेतला. आठवडे बाजार कायमचे बंद करण्यासाठी त्यांनी दिवसभर बाजारपेठ बंद ठेवून शासनाचा जाहीर निषेध केला. अखेरीस महापालिकेचे विभाग अधिकारी सदाशिव कवठे यांनी आठवडे बाजार बंद करण्याचे ठोस आश्वासन दिल्यानंतर व्यापाऱ्यांनी आपला बंद सायंकाळी उशिरा मागे घेतला.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.